नवलच, SANGLI जिल्ह्यात विजयी उमेदवाराची नाही तर पराभूत उमेदवारांची काढली मिरवणूक. निवडणूक कोणतीही असो, पण जयपराजय हा ठरलेलाच असतो. विजयी उमेदवार फटाके फोडत, गुलाल उधळत मिरवणूक काढतो. मात्र शिराळा तालुक्यातील दोन पराभूत उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी मिरवणूक काढली. गावागावातील लोक सहभागी झाले. महिलांनी त्यांना चक्क ओवाळले. 2 दिवसांपूर्वी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा निकाल लागला. आमदार सत्यजित देशमुख यांचा बालेकिल्ला असलेल्या कोकरूड आणि जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी विरुद्ध जनसुराज्य भाजप अशी लढत होती. गटात जनसुराज्याचे साई तेजस्वी देशमुख तर पंचायत समिती गणात भाजपाचे बाजीराव पाटील विजयी झाले. राष्ट्रवादीचे विनोद पन्हाळकर कोकरूड गटात आणि प्रमोद उर्फ आबा पाटील गणामध्ये पराभूत झाले. आणि या दोन तरुण युवकांनी आमदार देशमुख यांच्या बालेकिल्ल्यात जोरदार लढत दिल्यामुळे त्यांचे नाव तालुकाभर पसरले. पराभव होऊनही त्यांच्या मनात नाराजी नव्हती. कसा पडला यापेक्षा कसा लढला या न्यायाने त्यांनी लढत दिली. विनोद पन्हाळकर आणि प्रमोद पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी मिरवणूक काढण्याचे ठरवले. दोघांनी पाठिंबा दिला. Bureau report, SBN Marathi, Sangli.